Hello my dear students, welcome to my YouTube channel. Today I am going to teach you page number 46, Unit 3, page number 46. Read the following letters and expressions carefully. Use them to write your own letters. खालील पत्रे व वाक्ये लक्षपूर्वक वाचा. तुमची स्वतःची पत्रे लिहिताना त्यांचा उपयोग करा. आता इथं ए मध्ये दिलंय, ह्या ए मध्ये दिलंय सम Specimen Letters, म्हणजे पत्राचे काही नमुने आपल्याला इथं दिलेले आहेत. म्हणजे आपण कसं पत्र लिहावं, आपल्या पेन फ्रेंडला कशा प्रकारे पत्र लिहावं आणि त्या पत्राचं उत्तर आपलं पेन फ्रेंड, आपली पेन फ्रेंड कशा प्रकारे देईल याचं काही नमुने इथं दिलेले आहेत. आता सोबत इथं एक पत्र दिलेलं आहे, त्यानंतर हे दुसरं पत्र आहे. त्यानंतर इथं काही वाक्य दिलेले आहेत, काही शब्द दिलेले आहेत. म्हणजे ह्या इथं जे आपल्याला दिसतंय ना, या चौकटीमध्ये दिलेले शब्द, या शब्दांच्या ठिकाणी आपण इथले शब्द वापरून बदलून नवीन पत्र तयार करू शकतो. त्यानंतर इथं सुद्धा बघा, इथं काही दिलेले आहेत चौकटीमध्ये, हे चौकटीमध्ये जे दिलेले आहेत ना, यांच्या बदल्यात सुद्धा आपण हे इकडचे शब्द किंवा वाक्य वापरून पत्रात बदल करून नवीन पत्र लिहू शकता. तर सुरुवात करूया. आधी आपण सुरुवातीपासून करूया, सम Specimen Letters पासून. तर इथून सुरुवात करूया. तर इथं डेट म्हटलंय, डेट लिहूया, आजची डेट लिहूया. किती आहे आज? तर 11 ऑक्टोबर 2025. इथं डेट लिहिली. त्यानंतर डिअर, आता तुमच्या पेन फ्रेंडचं नाव लिहायचं. डिअर म्हणजे प्रिय. आता पेन फ्रेंडचं नाव आपण लिहूया इथं देविका. मी लिहिलं डिअर देविका. आता इथं आपल्याला पत्राची सुरुवात झालेली आहे बघा, इथून पत्राची सुरुवात. How are you, इथं प्रश्न विचारलेला आहे. Dear Devika, how are you म्हणजे तू कशी आहेस. I hope you are fine. I hope you are fine म्हणजे आशा करते की तू छान ठणठणीत आहेस, तू निरोगी एकदम छान ठणठणीत आहेस. त्यानंतर thank you so much for being my pen friend. माझी पत्रमित्र झाल्याबद्दल तुझे खूप खूप आभार. Thank you so much for being my pen friend. माझी पत्रमित्र झाल्याबद्दल, पत्रमैत्रीण झाल्याबद्दल तुझे खूप खूप आभार.
त्यानंतर इथं आहे, I want to tell you about a superb movie. I want to tell you about a superb movie म्हणजे मला तुला एका छानशा चित्रपटाबद्दल सांगायचं आहे. अ सुपर्ब मूवी, इथं बघा चौकटीत दिलंय ना अ सुपर्ब मूवी, तर त्याचा अर्थ आहे एका छानशा चित्रपट, छानसा चित्रपट. तर ही पेन फ्रेंड म्हणते, I want to tell you about a superb movie. मला तुला एका छानशा चित्रपटाबद्दल सांगायचं आहे. It is called Three Idiots. त्याचं नाव थ्री इडियट्स आहे. आता ह्या गाळलेल्या ठिकाणी मी थ्री इडियट्स लिहिणार आहे. तुम्हाला जो चित्रपट आवडतो त्याबद्दल तुम्ही तुमच्या पेन फ्रेंडला म्हणजे पत्रमित्राला किंवा पत्रमैत्रिणीला त्या चित्रपटाचं नाव तुम्ही लिहून पाठवायचं आहे. त्यानंतर I saw it last week. मी मागच्या आठवड्यात हा चित्रपट पाहिला. I saw it last week. You must see it. म्हणजे तू सुद्धा नक्की पाहायला पाहिजे. मी मागच्या आठवड्यात हा चित्रपट पाहिला आहे, तू सुद्धा हा नक्की पाहायला पाहिजे. आता इथं जे सी लिहिलंय ना, सी, त्या सीच्या ठिकाणी तुम्ही इथं दिसतंय तुम्हाला दाखवतो, हे जे सी लिहिलेलं आहे, सी म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही त्याच्या बदल्यात you must see it लिहू शकता किंवा त्याच्या बदल्यात आपल्याला इकडं आलेलं वॉच लिहू शकता, you must watch it. किंवा जर तुम्हाला काही महत्त्वाचं जर आवडतं पुस्तक वगैरे जर सांगायचं असेल किंवा नवीन एखादा लेख वाचायला सांगायचा असेल तर त्या लेखाबद्दल तुम्ही read, you must read it असं लिहू शकता. सीच्या बदल्यात वॉच किंवा हे रीड तुम्ही बदलून लिहू शकता, वॉच किंवा रीड लिहू शकता. त्यानंतर आता आलो आपण इथं, I am sure you will like it. मला आशा आहे की तुला तो चित्रपट नक्की आवडेल. How is everyone in your family? म्हणजे तुझ्या घरातले सगळे लोक कसे आहेत. तुझ्या घरातले सगळे लोक कसे आहेत. Give my regards to your parents. Give my regards to your parents म्हणजे तुझ्या आईवडिलांना माझा अभिवादन सांग. तुझ्या आईवडिलांना माझे अभिवादन, नमस्कार. Your friend. आता इथं पत्र संपलं तर पत्राचं शेवट कसं करायचं? Your friend, तुझा मित्र किंवा तुझी मैत्रीण. आता इथं मी देविकाला पत्र लिहित आहे. इथं मैत्रिणींचं चालू आहे म्हणून इथं एका मुलीचं नावच लिहूया. Your friend, इथं मी लिहिलं बुशरा. आता या बुशरानं देविकाला पत्र लिहिलेलं आहे. डिअर देविका वर आलं, खाली your friend Bushra आलं. आता बुशरानं देविकाला पत्र पाठवलेलं होतं म्हणून आपण काय करायचं आहे, आता खाली जे प्रतिपत्र आहे म्हणजे त्या पत्राचं उत्तर आहे ते खाली देणार आहोत. तर कधी करायचं, कसं करायचं बघा, याला सुरुवात करूया इथून. आता आपण इथं पत्र पाठवलं होतं 11 ऑक्टोबर 2025, 13 ऑक्टोबर 2025 डेट लिहायचं, 13 ऑक्टोबर 2025. डिअर, आता हे जे डिअर आहे इथं आपण वर लिहिलं होतं देविका, तर आता इथं आपण लिहायचं बुशरा, डिअर बुशरा. आता इथं बुशरानं देविकाला पत्र लिहिलं होतं म्हणून आता देविका बुशराला पत्र लिहिणार. तर इथं लिहायचं डिअर बुशरा. पत्राची सुरुवात झालेली आहे. Dear Bushra, thank you for your letter and for telling me about the movie. Thank you for your letter and for telling me about the movie Three Idiots. आता गाळलेल्या ठिकाणी आपण मूवीचं नाव लिहायचं आहे थ्री इडियट्स. मग इथं काय म्हणतंय बघा, तू चित्रपटाबद्दल मला माहिती दिल्याबद्दल आणि मला पत्र लिहिल्याबद्दल तुझे खूप खूप आभार. Next week we have a jokes telling competition in our class. पुढच्या आठवड्यात आमच्या वर्गामध्ये विनोद सांगण्याची स्पर्धा आहे. मग ह्याला इथं चौकटीमध्ये केलंय बघा, ह्याला थोडं हायलाईट केलेलं आहे ह्याला आणि याला. तर ह्यांच्या बदल्यात तुम्ही इकडं लिहू शकता we have a joke telling कॉम्पिटिशनच्या ठिकाणी वेगवेगळे प्रोग्राम इथं दिलेले आहे तुम्हाला, वेगवेगळे प्रोग्रामबद्दल, त्यानंतर बुकबद्दल, स्टोरी टेलिंग कॉम्पिटिशन म्हणजे कथा सांगण्याच्या स्पर्धा, त्यानंतर रिसायटेशन कॉम्पिटिशन, त्यानंतर स्टोरी, पोयम. आता इथं जोकच्या बदल्यात तुम्ही स्टोरी किंवा पोयमसुद्धा लिहू शकता. तर next week we have a jokes telling competition in our class. पुढच्या आठवड्यात आमच्या वर्गात विनोद सांगण्याचं स्पर्धा आहे, विनोद सांगण्याची स्पर्धा आहे. Can you suggest a good joke? तू मला एखादा छानसं जोक सुचवशील का? एखादं छानसा विनोद सुचवशील का?
Please write again soon. मला परत पत्र लिही, मला लवकरच परत पुन्हा पत्र लिही. Regards to your parents and love to your brother. तुझ्या आईवडिलांना माझे अभिवादन आणि तुझ्या भावासाठी खूप खूप प्रेम. आता इथं पत्राचा शेवट युअर्स. आता युअर्स कोणासाठी, कोण लिहितंय, तर इथं खाली यायला पाहिजे देविका. इथं हे पत्र लिहून पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर इथं आपल्याला खाली बघा काय दिलं बी मध्ये. आता एचा भाग इथं संपला, इथं एचा हा भाग पूर्णपणे संपला, इथून इथपर्यंत हा एचा भाग संपला. मग आता काय करायचं आपल्याला, हा जो खालचा बीचा भाग आहे तो आपल्याला शिकायचा आहे. खालचा हा बीचा भाग, हा बी भाग दिसतोय, तो आता आपण काय आहे ते, कुठले वाक्य आहेत, काय आहे ते बघूया. तर सुरुवात करूया. बी मध्ये काय दिलंय, some useful expressions. Some useful expressions म्हणजे काही उपयुक्त वाक्ये, अशी वाक्ये ज्यांचा वापर आपण पत्रामध्ये करू शकतो किंवा केलं तर पत्र खूप छान वाटेल. तर पहिलं वाक्य आहे, हे पहिलं वाक्य, give my love to your little sister or brother. तुझ्या लहान भावाला किंवा बहिणीला माझं खूप खूप प्रेम, खूप खूप प्रेम. हे पहिल्या वाक्याचा अर्थ झाला. त्यानंतर हे जे दुसरं वाक्य आहे, give my regards to your parents or the elders in your family. तुझ्या आईवडिलांना आणि घरातील इतर मोठ्या मंडळींना किंवा मोठ्या व्यक्तींना माझे खूप खूप अभिवादन सांग, अभिवादन बोल. हा या वाक्याचा अर्थ झाला. त्यानंतर हे आहे विथ रिगार्ड्स. विथ रिगार्ड्सचा अर्थ आहे इथं नम्रपणे, विनम्रपणे. विथ रिगार्ड्स नम्रपणे, विनम्रपणे. विथ लॉट्स ऑफ लव, पुढचं वाक्य विथ लॉट्स ऑफ लव म्हणजे, विथ लॉट्स ऑफ लव म्हणजे खूप खूप प्रेमाने, खूप प्रेमाने. त्यानंतर युअर्स सिन्सिअरली. युअर्स सिन्सिअरली म्हणजे आपला नम्र, आपला नम्र.
त्यानंतर इथं आहे लव. लव म्हणजे प्रेम, हे सर्वांना माहिती आहे तुम्हाला. त्यानंतर see you soon. See you soon म्हणजे लवकरच भेटू, लवकरच भेटू. त्यानंतर युअर्स लविंगली. युअर्स लविंगली म्हणजे तुमचा किंवा तुझा आवडता, तुमचा किंवा तुझाच आवडता. त्यानंतर युअर्स ट्रूली. युअर्स ट्रूली म्हणजे आपला नम्र किंवा आपला विश्वासू. इथं आपलं युनिट 3 पूर्णपणे संपलेलं आहे. युनिट 3चा अभ्यास इथं पूर्णपणे संपला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि लाईकचं बटन दाबल्याशिवाय सोडू नका. त्यानंतर कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसं वाटलं आणि आपलं नाव कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आपण कुठून व्हिडिओ पाहतात, आपलं नाव काय हे कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर आल्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद.